नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मानवाचे शरीर हे नश्वर आहे, हेच जीवनाचे अखेर सत्य आहे, अशी तथागत बुद्धांची शिकवण आहे. जीवनाचे हे सार ओळखून आपले शरीर कुणाच्या कामात यावे किंवा शरीरापासून संशोधनास मदत व्हावी हेच ध्येय मनाशी ठरवून दिघोरी रतनसुत्त बुद्ध विहारात तब्बल पंचवीस व्यक्तींनी मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला. अनुसयाबाई दशरथराव बांबोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इक्वॅलिटी कल्चर इन्स्टिट्यूट रतनसुत्त बुद्ध विहार येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विचारमंचावर नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील शरीररचना शास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर कसोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मंचावर सर्व पाहुण्यांना बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ भेट देण्यात आला. मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशी मराठीत म्हण आहे. जिवंतपणी माणूस समाजाच्या कामी येतच असतो, पण मृत्यूनंतरही तो उपयोगी पडू शकतो हे आधुनिक विज्ञानाने सिद्ध केलं आहे, असं म्हणत अनेकांनी बुद्धविहारात देहदानाचा संकल्प केलेला आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.